श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या मंगल अक्षता कलशाचे पूजन खासदार डॉ. जयसिद्धेश्वर महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. शिवदासमय सांस्कृतिक भवन उड्डाणपुलाजवळ विद्यानगर व ढंगे रेसिडेन्सी शेळगी गावठाण परिसरमध्ये शोभायात्रा काढून शेळगी गावठाण हनुमान मंदिर येथे पूजन व दर्शन घेतले. महिला वर्ग जलकुंभास मोठ्या संख्येने यात्रेत सहभागी झाल्या होत्या.
जय भवानी, जय शिवाजी.
यावेळी माजी नगरसेवक चंद्रकांत अण्णा रमण शेट्टी, सुरेश हत्ती, माजी नगरसेवक शिवशंकर कंटीकर, अमरनाथ बिराजदार, शिवलिंग शहाबादे, गुरुनाथ वांगीकर, बंडप्पा इंडे, अशोक खानापुरे, सोमनाथ होसाळे, शिवानंद धुत्तरगी, सूर्यकांत रमण शेट्टी, महेश ठेसे, सुभाष बिराजदार, गंगाधर झुरळे, सिद्धाराम अप्पू येलशेट्टी, विजयकुमार बिराजदार, शिवराज धप्पाधुळे, शिवयोगी पाटील, व्यंकटेश बसुदे, सागर बिराजदार, अनिल मठपती, रवी लोखंडे, सिद्धाराम नागशेट्टी, पिनू करपे, राम राजमाने, सुनील निंबर्गी, विनोद गडगे, सचिन बिराजदार, गौरीशंकर बाळशेट्टी, राज राजमाने, हरिप्रसाद बंडेवार, संदेश पुप्पल, गुरुनाथ लंगडे, प्रणव चपळगे, निशिकांत काशीद, संदीप लंगडे, ऋषिकेश कोळी, राहुल लातुरे आदी सहभागी झाले होते.